संजय राऊत उज्ज्वल निकम अचानक आमनेसामने, हात मिळवला, खळखळून हसले. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे आज सोमवार दिनांक 24 नाशिक दौऱ्यावर आलेले आहेत. ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम हे न्यायालयाच्या कामासाठी आज नाशिकमध्ये आले आहेत. संजय राऊत हे नाशिकच्या शासकीय विश्रामगृह येथे आले असताना त्यांची अचानक उज्ज्वल निकम यांच्याशी भेट झाली. शासकीय विश्रामगृहात उज्ज्वल निकम आणि संजय राऊत हे समोरासमोर आल्याने दोघांनी एकमेकांची विचारपूस केली आणि यावेळी दोघांनी हात मिळवत एकमेकांशी काही काळ चर्चा देखील केली. संजय राऊत आणि उज्ज्वल निकम यांच्यामध्ये अचानक झालेल्या भेटीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. दरम्यान खासदार संजय राऊत हे 2 दिवस नाशिक दौऱ्यावर आलेले असून ते नाशिकमध्ये पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. नाशिकला शिवसेनेचे 2 दिवसीय विभागीय शिबिर लवकरच होणार आहे. त्यानिमित्ताने पाहणी करण्यासाठी आलो असल्याची माहिती संजय राऊत यांनी दिली आहे.